रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। समाज की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे।
नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
धनगर आरक्षणाच्या विरोधात आदिवासी समाज आक्रमक. धनगरांना आरक्षण देणाऱ्या सरकार विरोधात घोषणाबाजी.
जीतेंगे, जीतेंगे।
आदिवासी समाजात धनगर आरक्षण घुसखोरीचा तीव्र विरोध. मणिपूरसारखा जातीय तणाव महाराष्ट्रात निर्माण करण्याचा सरकारचा डाव. राज्यातील शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजपा या महायुती सरकारने आदिवासींमध्ये धनगरांना आरक्षण देण्याचा GR काढण्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर नंदुरबारमध्ये समस्त आदिवासी समाज हा चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून सरकार मणिपूरसारखं जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात करत असल्याचा आरोप आंदोलकांच्या वतीने करण्यात आलाय. यासोबतच धनगरांची घुसखोरी कदापिही सहन केली जाणार नसून आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरून महाराष्ट्रभर निदर्शन करणार असल्याचा इशारा आदिवासी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
मी ॲडव्होकेट वसंत वळवी या ठिकाणी आज सातपुडा परिसरामध्ये समस्त आदिवासी बांधव जे शासनाने धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी जो काही GRचा त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनच्या विरोधामध्ये हा संपूर्ण सातपुडा आदिवासी समाज अतिशय या ठिकाणी तीव्रपणे या ठिकाणी रोष व्यक्त करत आहे. आणि आज हजारोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी तो GR काढू नये आणि आदिवासीवर अन्याय होणाऱ्यासारखा असा कुठलाही नियम सरकारने काढू नये, त्यासाठी शासनाला या रॅली आणि एक दिवसीय धरणे आंदोलनामार्फत संदेश देण्यासाठी आजची या ठिकाणी आम्ही हे निषेध रॅली आणि हे धरणे आंदोलन आम्ही या करत आहोत. या ठिकाणी ही जी मागणी आहे धनगरांची, ही साधारणतः 70 ते 80 वर्षापासूनची जी मागणी आहे, त्याच्यावर अनेक न्यायनिवाडे आहे. हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, या देशाची सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. असा वारंवार निर्णय देत असताना सुद्धा धनगर समाज जाणून बुजून आदिवासीमध्ये असं आरक्षण मागत आहे. आम्हाला तर अशी शंका यायला लागली की जसं मणिपूरमध्ये जाती जातीमध्ये भांडण लावले, त्या प्रकारचा एक कट कारस्थान या ठिकाणी जाणून बुजून केलं जात आहे, हे निश्चितपणे आहे. का की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा तुम्ही या पद्धतीने गैरमार्गाने तुम्ही जर त्या आमच्या समाजामध्ये आरक्षण मागत आहेत, तर याच्या पडसाद उद्या उठून 100% महाराष्ट्रामध्ये उठणार आहे, हे शासनाने दखल घ्यावे. आणि असा कुठलाही पाऊल शासनाने धनगर समाजाला काय, पण इतर कुठल्याही समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये ही आमची जाहीरपणे मागणी आहे. आणि जर कधी असा निर्णय घेतला तर सरकार कोणाच्याही असो, सरकारने आदिवासीच्या रोषाला जायचं तयारी ठेवावी. जर आमच्या विरोधात अन्यायकारक तुम्ही निर्णय घेतला तर उद्या उठून संपूर्ण महाराष्ट्र जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा आम्ही ठाम इरादा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आता आदिवासी संयमी आहे, शांत आहे, आदिवासी काही करत नाही, आम्ही संयमी आहे म्हणून संयमी राहतो. ज्या दिवशी वाघ जागा झाला त्या दिवशी सर्वांचा सुपडा साफ करू, हे सर्वांनी लक्षात घ्यावा. धन्यवाद.
आज धडगाव तालुक्यात समस्त सातपुडा परिसरच्या वतीने आज मोर्चा काढून शिंदे सरकारने जो GR Dhangar समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जो GR काढण्याचा जो आव्हान घोषणा केलेली आहे, त्या संदर्भात आम्ही मोर्चा काढून एक दिवसीय धरणं आंदोलन केलेले आहे. सुप्रीम कोर्टाने धनगर समाजाला आरक्षण आदिवासीमधून देऊ नये असं आदेश दिलेला असताना सुद्धा हायकोर्टाने धनगर समाजाच्या विरोधात आदेश दिलेला असताना सुद्धा या अशा अवस्थेत आज राज्य शासनाने धनगर समाजाला आरक्षण देण्याची जी घोषणा केलेली आहे किंवा धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जो GR काढण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, याचा आम्ही निषेध म्हणून आज मोर्चा काढून आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत. आमचा आदिवासी समाजाचं असं म्हणणं आहे की कोणत्याही धनगर समाजाला किंवा कोणत्याही समाजाला आदिवासीमध्ये घुसखोरी करू देणार नाही आणि वेळोवेळी शासनाने आणि वेळोवेळी सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने देखील निर्णय दिलेले असताना सुद्धा आदिवासींवर असे अन्याय अत्याचार करणारे GR शासनाने काढू नये म्हणून आजचं आमचं धरणे आंदोलन आहे.
या आंदोलनात उपस्थित असलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या वतीने सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.